मित्रांनो, आज एक ऐतिहासिक निवडणूक अशी होती आहे. ही ऐतिहासिक मी यासाठी म्हणेल की आजपर्यंत आपल्याला कधी असं वाटत नव्हतं की आपली लोकशाही धोक्यात आलेली, पण आता मात्र आपल्याला 100% वाटायला लागलं की आपली लोकशाही धोक्यात आलेली. आपण हुकुमशाहीकडे वाटचाल करतोय अशा पद्धतीची परिस्थिती आजच्या या सरकारच्या माध्यमातून निर्माण झाली. आणि त्यामुळं लोकशाही टिकवायची का हुकुमशाही आणायची, संविधान टिकवायचं का नाही, असे मूलभूत प्रश्न या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या मतांच्या माध्यमातून निर्माण होणार. गजाआड आज लोकसभा निवडणूक चालू आहे देशाची आणि मुख्यमंत्री सारख्या व्यक्तींना आज किरकोळ काही आरोपांच्या माध्यमातून आत टाकून देण्याचं काम केलं. हे उदाहरण लोकशाहीकडं, हुकुमशाहीकडं आपण चाललोय अशा पद्धतीचा विषय आहे. मित्रांनो, तुम्ही मला सांगा, आपण या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेसाठी आपण सगळेजण आसुसलेलो होतो. मुंबई महानगरपालिका 3 वर्षापासून झाली नाही, जिल्हा परिषदा होत नाहीत, पंचायत समिती होत नाहीत. तुम्ही बघा, तुमच्या हक्काच्या निवडणुका होत नाहीत. आपण कुठं वाटचाल करतो आहोत? स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ह्या निवडणुका आहेत, होत नाहीयेत. आणि म्हणून मी सांगतो की आपण हुकुमशाहीकडे वाटचाल करतो. कुणीही थोडं बोललं की लगेच इन्क्वायरी, की लगेच कारवाई. आज बोलण्याचा जो अधिकार आहे, जो घटनेने आपल्याला दिलेला आहे, तो अधिकार काढून घेण्याचं काम या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांनी लोकशाही आणि संविधान अबाधित ठेवण्यासाठी आपल्याला इंडिया आघाडीला मतदान करायचं.